तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो होतो शिवसिद्ध गोविंद खासगी कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा. तर कालचा भाव बघायचा झाला तर बियाणे क्वालिटीला कालचा भाव गेला होता तो 2700 पासून ते 3100 रुपयापर्यंत आणि एक नंबर कांदा क्वालिटी 2000 पासून ते 2500 रुपयापर्यंत आणि दोन नंबर कांदा क्वालिटी 1500 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत, तीन नंबर कांदा क्वालिटी 1100 रुपयापासून तर 1450 पर्यंत आणि गोल्टा गोल्टी म्हणायचं झालं तर 700 ते 1270 रुपयापर्यंत आणि खाद म्हणायची झाली तर 200 ते 960 रुपयापर्यंत. तर कालची एकूण आवक होती 437. तर चला बघू आजचा काय बाजार भाव निघतो आणि आज मार्केट डाऊन आहे का वाढलेलं आहे ते बघू आपण आता.
तर बघू शकता, हा माल 1100 रुपये गेला आहे, 1100 रुपये.
तर बघू शकता, हा माल 1750 रुपये गेला. हे दादा आहे. कुठले दादा आपण?
निमपाडा.
निमपाडा, निमपाडाचे दादा. 1700 रुपये गेलाय. वेगळा निलाव आहे का? तर ही बघू शकता, गोल्टी प्रकार आहे. तर ही 200 रुपये गेली. चार पाच कॅरेट आहेत, 200 रुपये. वारशे. तर बघू शकता, हा वारशेचा माल आहे, 1100 रुपये गेला आहे. हे दादा आहे आपले वारशेचे. 1100 रुपये गेला हा माल, 1100. तर हा माल बघू शकता. काय भाव गेला दादा? 2250, 2250. दादा आहे कुठले दादा? कांदा कुठला आहे? कांदा कोणत्या गावाचा आहे? साकोडे. त्याचं बियाणं कोणतं आहे? प्रसाद. प्रसादचं बियाणं आहे दादांचं. बघू शकता कांदा, अशा प्रकारची कांदा क्वालिटी, 2250 रुपये. तर या मालाला थोडा अजून भाव पाहिजे होता, 2500 ते 2600 रुपयापर्यंत. आता 2200 रुपये गेला. चला पुढं लगेच बघू आपण दुसरं ट्रॅक्टर. काय भाव गेला हो दादा?
1300.
1300. कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
वड्याना पाडा.
वड्याचे पाडे, वड्याचे पाडे, डांग सौंदाण्याचा कांदा आहे. बघू शकता, 1350.
1360.
1360, 1360 रुपये गेला. हा क्वालिटी बघू शकता याची, 1360. काय भाव गेला हो दादा? 1210, 1210 रुपये गेला. बघू शकता कांदा क्वालिटी, 1210, 1210. पक्षातला माल आहे, बघू आपण काय भाव गेला. काय भाव गेला हो? 600. गोल्टी मित्रांनो, 600 रुपये. कुठले गोल्टी? दही धुले. हे दादा आहे दही धुल्याचे, 600 रुपये. काय भाव गेला दादा?
1410.
1410, 1410 रुपये गेला, 1410.
दोन लाईनी वही घ्या.
हा, हे ट्रॅक्टर आहे, 1470 रुपये गेले. बघू शकता कांदा क्वालिटी अशा प्रकारची, 1470 रुपये गेले. तर आवक कमी आहे आज मार्केटला.
1655. तर बघू शकता हा कांदा 1655 रुपये गेलाय. कुठला कांदा आहे? गोळाखाल. तर बघू शकता गोळाखालचा कांदा आहे. 1655 रुपये गेलाय. हे दादांचा कांदा आहे, 1655. तर खादच्या ट्रॅक्टर जो आलोय मित्रांनो आपण बघू शकता खाद. हे दादांची खाद आहे. कुठले दादा आपण?
वड्याचे पाडे.
वड्याचे पाडे. काय भाव गेले आज खाद?
450.
450. 450 रुपये खाद गेले. खादची क्वालिटी बघू शकता, 450. तर जो आलोय मित्रांनो आपण बघू आपण कांदा क्वालिटी. दादांचा कांदा आहे. कुठले दादा काय? डांग सौंदाणे. आणि काय भाव दिला आज?
1450.
1450. तर मार्केट डाऊन वाटतंय का?
हो, आहे ना, 200-300 रुपयांनी डाऊन झालं.
200-300 रुपयाने डाऊन आहे मार्केट. बघू 1450 रुपये गेले आज. तर बघा पुढचं लगेच बघू आपण कांदा क्वालिटी आणि माल. काय भाव गेला दादा? 1000. बघू शकता 1000 रुपये गेला. कुठला माल आहे? खामखेडा. खामखेड्याचा माल आहे. 1000 रुपये गेलाय. अशा प्रकारची कांदा क्वालिटी 1000. काय भाव गेला?
2050.
कुठला कांदा आहे? सावरपाडा. तर बघू शकता 2050 रुपये गेला. याचं कोणतं बियाणं आहे? प्रसादचं बियाणं आहे दादाचं. 2050 रुपये. कांदा बघितला आपण, 2050 रुपये गेला. हा दुसरा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता कांदा अशा प्रकारचा कांदा आहे. तर हे दादा आहे आपले. दादा कुठले आपण?
वाजगाव.
वासगाव. काय भाव दिला आज?
1500.
1550. तर कितीपर्यंत अपेक्षा होती तरी तुमची?
आमची अपेक्षा बियाणेवाल्याने 2300 रुपयांनी मागेल होता.
हा, दिला नाही.
आम्ही दिला नाही. 2500 म्हणून म्हटलं.
तर हा का?
त्यांनी रिप्लाय नाही दिला नंतर. पण मग होती आमची अपेक्षा 2200.
2200 2300. तर 2200 2300 दादांची अपेक्षा होती. त्यांना बियाणेवाल्यांनी मागितला होता पण त्यांनी दिला नाही. तर आज इथं भाव गेलाय तो 405. तर त्यांना कांदा 1505 रुपये गेलाय. 15
होतं दोन चांगलं आहे म्हणजे.
बघू शकता कांदा क्वालिटी कशी अशा प्रकारची. तर हा ट्रॅक्टर मधला माल आहे. कुठले दादा आपण? गाव कोणतं आहे आपलं? भादवण. भादवणचा कांदा आहे. आणि भाव काय दिला आज? 1000 रुपये. तर 1000 रुपये भाव दिला आज. बघू शकता त्यांची कांद्याची क्वालिटी 1000, अशा प्रकारचे 1000. काय भाव दिला आज? काय भाव दिला?
1000 गेलो पिकता.
1000. आणि कुठला कांदा आहे? ततानी. तर केळझर ततानी. केळझर ततानीचा कांदा आहे. 1000 रुपये भाव होता.
दुसरं ट्रॅक्टर आहे, 1025 रुपयांनी बघू शकता, 1025. लगेच पुढचा बघू. काय भाव दिला दादा?
775.
775. 1775 रुपये गेला, बघू शकता, 1775. आणि गाव कोणतं आहे आपलं? बरडपाडा. बरडपाड्याचं कांदा 1775.